लोकांचं जीवनमान उंचीला गेलं. हे सगळं करत असताना फार बरं वाटतं की लोक सदन होतात आहे आणि आपल्याला माहिती आहे विश्वकर्मा योजना असेल किंवा या काही मोदींच्या मार्गदर्शनाखाली जे योजना आहे, संकल्प जे काय त्यांनी हे केले, विकसित भारत करता जी योजना आहे, हे त्याचं मूळ कारण म्हणजे आजपर्यंत ज्या ज्या लोकांनी संपूर्ण पश्चिम महाराष्ट्र टिप्पणी टीका टिप्पणी करत, पण बऱ्याच वेळेस असा प्रश्न निर्माण होतो की पश्चिम महाराष्ट्रात जे एका काळी सगळे म्हणायचे की आमचा हा बालेकिल्ला आहे, वास्तविकरित्या त्यांना भरभरून मतदान केलं या संपूर्ण पश्चिम महाराष्ट्राच्या लोकांनी केलं, ठीक आहे, पण वास्तविक कृष्णा खोरेसारखा प्रकार जी योजना आहे ती ती त्या काळात राबवली असती फार पूर्वीच लोक सुजलाम सुफलाम आणि आणि त्यांची प्रगती झाली असती, ती झाली नाही. पण तर प्रत्येकाच्या मनात आहेत आणि ज्या ज्या ठिकाणी जातो त्या त्या ठिकाणी बोलून दाखवतात. आणि आज सुद्धा हे संपूर्ण भारत जी संकल्प जो आहे हे सर्व सामान्य माणसाला केंद्रबिंदू मानून आज शासन चालू आहे. आणि थोडक्यात म्हणजे बोलायचं झालं तर छत्रपती शिवाजी महाराजांचे जे विचार होते त्यांनी नेहमीच ती भेदभाव केला नाही, सर्व धर्म समभावाची संकल्पना मांडली आणि त्याच धर्तीवर आज आपण जर पाहिलं तर मोदीजी सुद्धा आणि त्यांचे सर्व सहकारी देवेंद्र राज्यात देवेंद्रजी असतील किंवा सर्व सर्व सगळं सर्व सहकारी इथले सुद्धा म्हणजे इथले सातारचे आमदार असतील किंवा सगळे जेवढे जे सहकारी मित्र आमदार असतील हे सगळं त्याच धर्तीवर लोकांपर्यंत हे जेवढे काही योजना आहेत ते पोहोचवण्याचं काम करतात. आणि मला खात्री आहे की भविष्यकाळ राजकारण आजचं उद्या होतं, पण राजकारण करण्यापेक्षा आज समाजकारणाला जास्त महत्त्व मी पहिल्यापासून खात्री आहे भविष्यकाळात सातारा शहरात बरेच डेव्हलपमेंट होतील, सातारा जिल्ह्यात होतील आणि एक सगळ्यांना एक माझं स्वप्न की सगळ्यांच्या सगळ्या जेवढे काही लोकप्रतिनिधी आहेत त्या सगळ्यांना बरोबर घेऊन सातारा एक आयडियल असं जिल्हा म्हणून ओळखला, त्याची ओळख निर्माण व्हावी. कारण की सातारा जिल्ह्याने नेहमी केवळ महारा देशाला नाही तर महाराष्ट्राला सुद्धा, महाराष्ट्राला नाही तर देशाला सुद्धा नेतृत्व दिलंय. अनेक चळवळी ह्या संपूर्ण भूमीत जन्माला आल्या. त्यामुळं ही संपूर्ण भूमी ही शिवाजी छत्रपती शिवाजी महाराजांची भूमी आहे. ती आम्ही आजपर्यंत त्यापर्यंत कार्य करत आलो.
महाराज साहेब,
मला एक लक्षात घ्या, सर्वप्रथम म्हणजे मी त्यावेळेस मी जायचो प्रत्येक झोपडपट्टी किंवा तिथं गेल्यानंतर नाही ठीक आहे, समजू शकतो. पावसाळ्यात कसं आहे, खाली फरशी फरशी नाही आणि ती पाणी आल्यामुळे ते सगळं ओलं झाल्यामुळे कसे राहत असतात. आणि तो प्रोजेक्ट पूर्ण होणार ठीक आहे. काय प्रत्येक वेळेस काय काय लोक असतात तर ते काय त्यांनी विचार केला पाहिजे. देवाने त्यांना श्रीराम म्हणा किंवा शिवाजी महाराजांनी त्यांना सद्बुद्धी द्यावी. हे जे करतोय त्यांच्यासाठीच करतोय आणि तीच लोक तर त्याला विरोध करत असतील तर ते योग्य नाही असं मला वाटतं.
महाराज साहेब, उद्या उद्या जरांगे पाटील मुंबईच्या दिशेने येत आहेत.
महाराज, एका रा- राजकीय प्रश्न आहे.
त्यांचं आंदोलन थांबवण्यासाठी यश मिळत नाहीये. काय तुम्हाला काय वाटतं?
नाही, एक लक्षात घ्या, हे का घडलं तुम्ही एक लक्षात घ्या, एका दिवसात काय होत नाही, कळालं? जे ठीक आहे, समजा तर शेजारी हा उभा आहे, हा जो ओरडला, हा क- का ओरडला त्याच्यामुळं मुळात गेलं पाहिजे ना. काय की मी शेजारी उभा, मी याला चिमटा काढला म्हणून हा ओरडला, तर काय त्याला काय असं म्हणजे त्याला काय कळत नाही का? म्हणजे काय उगीच कोणी पण ओरडत बसतं. त्याचप्रमाणे मंडल आयोग ज्यावेळेस निर्माण झाला त्यावेळेस जे पद ज्यावेळेसचे जे राज्यकर्ते होते महाराष्ट्रात, जे ज्येष्ठ होते, त्यांनी त्यावेळेस हा प्रश्न जर सोडवला असता तर आज हा हा विषय म्हणजे उद्भवला नसता. आज अनेक वर्षापासून लोकांच्या ज्या भावना आहेत, जे थोडक्यात मंडल आयोग जे हे केलं म्हणजे इकॉनॉमिकली बॅकवर्ड क्लास, म्हणजे ते तुम्ही त्यांनी जर त्यावेळेस ते लागू केलं असतं प्रत्येक कुठली, तर मी जात शिवाजी महाराजांचा आदर्श मानतो, मी जातपात अजिबात मानत नाही. मी मनुष्य हा धर्म मानतो आणि त्या परंपरेने इतर लोक इतर लोक म्हणण्यापेक्षा त्या काळात हा जर महाराजांचा विचार त्यांनी आचरणात आणला असता आणि इकॉनॉमिकली बॅकवर्ड म्हणजे सगळ्या जेवढ्या काय मागा म्हणजे जे मागास आर्थिकदृष्ट्या जो जे मागास वर्ग आहे कुठल्याही जातीतला असो त्या सर्वांना सवलती दिल्या असतं तर, तर हा विषय उपलब्ध झाला ना, म्हणजे उद्भवला नसता. त्यावेळेस त्याचं डेफिनेशन असं केलं की इकॉनॉमिकली बॅकवर्ड क्लास म्हणजे बॅकवर्ड क्लाससाठीच हे लागू होतं. आणि मी त्या काळात मला अजून आठवतं, मी दिल्लीमध्ये होतो आणि भर रस्त्यावरती प्रो आणि अँटी मंडल जे म्हणजे प्रोटेस्ट करत एवढ्या तलवारी घेऊन आणि एवढं जाळपोळ एवढं झालं. हे तुम्ही जर मागं तुमच्याकडे आता प्रेसमध्ये तुम्ही सर्व प्रेसमध्ये आहात, मागच्या ज्या जुन्या जर तुम्ही संपूर्ण हे जर त्यावेळेसचे क्लिप्स काढल्या तर तुम्हाला दिसून येईल. आणि हे कारण नसताना जे जणू काय झुंज लावल्यासारखं करून ठेवलं आणि त्याचंच हे आता हे तुम्हाला दिसतंय. हे जर त्यावेळेस जर हे निवारण झालं असतं तर आज असे मोर्चे निघाले नसते.
महाराज साहेब, रामराजेंची काल तुम्ही भेट घेतली.
महाराज साहेब मुंबई विस्कळीत होणार.
एक मिनिट, एक मिनिट. रामराजेंची काल तुम्ही भेट घेतली. काल लोकसभेच्या आरक्षणाविषयी चर्चा झाली. सातारा लोकसभेच्या आरक्षणाच्या
नाही नाही, एक लक्ष एक लक्षात घ्या, प्रत्येक ठिकाणी तुम्हाला राजकारण का वाटतं मला तेच कळत नाही.
ते स्वतः म्हणतात छत्र
त्यालाच नाही, एक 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 लक्षात, ते काय म्हणाले ह्याच्यापेक्षा एक लक्षात घ्या, मी काय आज भेटत नाही, मी सगळ्यांनाच भेटतो. आता फलटणमध्ये गेल्यानंतर जुने संबंध तर आहेत. आता त्यांचे धाकटे जे बंधू आहेत रघुनाथ राजे शिव आणि संजीव राजे, हे आम्ही कॉलेजला एकत्र होतो. म्हणजे काय आज आजची ओळख नाही ना. कॉलेजला आम्ही असताना त्यावेळेस रामराजे हे त्यावेळेस लॉ कॉलेजला जे म्हणजे त्यांनी टीचर म्हणून होते, त्यावेळेसपासूनची ओळख आहे, म्हणजे की आजची नाही ना.
काय चर्चा झाली का?
कोणाची?
रामराजेंची भेट घेतली तुम्ही, शिवेंद्र बाबांची भेट घेऊन लोकसभेच्या आरक्षणाची.
हां, नाही, मी एक एक लक्ष एक एक लोकसभा लोकसभा करू नका हो. एक लक्ष की माझं मी कोणाला एक लक्षात मी कोणाला माझं माझं भांडण फक्त तत्वाशी असतं. मी काय एवढा बारकाईने विचार करत नाही. I am not narrow minded, me broad minded. हां, जे मला पटत नाही ते नाहीच म्हण, कोणी असो. आणि जे लोकांच्या हिताचं नाही त्याला जर मी जर हे केलं तर मला ह्यांचं नाव सांगायचा अधिकार नाही. त्यात तेच करत आलोय. तर माझा विरोध असं कोणाला नाही.
तेच तर आहे. रामराजे साहेबांबरोबर पटा लागलेला आहे.
त्या पट्याल पट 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 पहिल्यापासून पटत होतं. आता मधल्या काळात ते काय कोणी म्हणजे खास करून मला वाटतं की पत्रकारांनीच काय वेगळं वेगळं तिथं दिलं असेल, त्याच्यामुळे ते धून लावण्याचं काम झालं, असं काही नाही.
अरे ते कराडच्या कार्यक्रमात देवेंद्र फडणवीसांनी तुम्हाला तिथे रिझर्व्ह नाही, तुम्ही टीम तुमचीच आहे. एकूणच जे लोकसभेचे एकूण संख्या त्यांनी दिलेली लोकसभेला तुम्हीच.
एक लक्षात घ्या, ज्यावेळेस मी मिनिस्टर होतो त्यावेळेस देवेंद्रजी मिनिस्टर नव्हते. ही एवढी जुनी मैत्री आणि ठीक आहे, कालांतराने ते मुख्यमंत्री झाले, आज उपमुख्यमंत्री, आनंद आहे ना त्यात काय. आणि ते त्यांचा मोठेपणा आहे. म्हणजे काय लोक विसरतात की कालांतराने काय घडलं काय नाही. मी मान्य करतो, म्हणजे त्या बाबतीत मैत्री जी त्यांनी दाखली त्याबद्दल अजून काय. शेवटी माणूस तीन गोष्टीवर जगतो, एक तर आठवणी, मैत्री आणि गाणे.
लोकसभेला तुम्ही इच्छुक
साहेब, तुमच्या टीम तुमच्या टीम मध्ये रामराजे आहेत, बाकीच्यांची नावं अजून जाहीर नाही झाली.
माझी टीम क्रिकेटचं ते त्यात साहित्य तरी येऊ द्या, मग आपण मी कोण जाहीर करणार? जी आता टीम आहे ते सगळे कोणी
काल जाहीर केलं तुम्ही टीमचे कप्तान, तुम्ही कुणाला घ्यायचं ते ठरवा.
मी कोण, जेवढे आहेत ना ते सगळे टीम मध्ये आहेत असं.